नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. लवकरच श्रावण महिना सुरू होत आहे. पाच ऑगस्ट ते तीन सप्टेंबर या दरम्यान मराठी महिना श्रावण असणार आहे. मराठी महिन्यांमधला पाचवा महिना श्रावण भगवान शिवशंकरांच्या सेवेसाठी अतिशय प्रभावी महिना म्हणून मानला जातो. कारण चातुर्मास सुरू झाल्यानंतर जो काही श्रावण महिना येतो त्यामध्ये पृथ्वीची किंवा आपल्या सृष्टीची संपूर्ण जी काही सूत्र असतात ती भगवान शिवशंकरांच्या हातामध्ये असतात. कारण सृष्टीचे पालनहार भगवान श्रीहरी विष्णू चार महिन्यांची योगनिद्रा घेत आहेत, तर त्यातला पहिला महिना भगवान शिवशंकरांच्या नावाने असतो आणि त्यामध्ये असुरी शक्तींना रोखण्यासाठी म्हणून आपण भगवान शिवशंकरांची जितकी काही सेवा करू त्याचं फळ आपल्याला तितक्या अधिक पटीने मिळत असतं. श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांचा महिना असल्यामुळे या संपूर्ण महिन्यामध्ये शिवतत्व हे जास्तीत जास्त प्रमाणात सक्रिय असतं आणि आपण जी काही सेवा उपासना करतो अर्थातच आपल्या जीवनामध्ये ज्या काही समस्या असतात, अडचणी असतात तर त्या कायमच्या मिटाव्या किंवा आपल्याला जे काही आयुष्य मिळालेलं आहे ते सुखासमाधानानं जगता यावं म्हणूनच आपण व्रतवैकल्य करत असतो. आणि शिवतत्व जास्त प्रमाणात सक्रिय असल्यामुळे याचा फायदा आपल्याला हा होतो की आपल्या व्रताचं फळसुद्धा आपल्याला लवकरात लवकर मिळतं. त्यामुळे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावणामध्ये शिवपूजा करताना आपण नक्की कोणत्या नियमांचं पालन करावं जेणेकरून आपण केलेली पूजा फलदायी ठरेल आणि चुका नसल्यामुळे अर्थातच आपल्याला पूजेचं संपूर्ण फळ मिळेल. त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शिवशंकरांच्या सेवेव्यतिरिक्त इतर देवी देवतांच्या सुद्धा सेवा उपासना करत असतो. त्या संदर्भातच तुमचे जे काही प्रश्न आले होते त्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जातील. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे सगळं काही व्यवस्थित समजेल आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमः शिवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, पवित्र अशा श्रावण महिन्याची सुरुवात पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसला सोमवारच्या दिवशी होत आहे आणि श्रावण महिन्याची सांगता तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसला मंगळवारच्या दिवशी होत आहे. म्हणजेच काय, प्रारंभ जो आहे तो भगवान शिवशंकरांच्या नावाने आणि सांगता जी आहे ती माता पार्वतीच्या नावाने, कारण त्या दिवशी मंगळागौरीचं व्रतसुद्धा आहे. तर मंडळी, पवित्र अशा श्रावण महिन्यामध्ये केवळ श्रावणी सोमवारीच नाही तर आठवड्यातल्या प्रत्येक वारी तुम्ही भगवान शिवशंकरांची सेवा करू शकता. एकदम साधी सोपी सेवा तुम्हाला करायची असल्यास तुम्ही फक्त दररोज शिवलिंगाला पाण्याने अभिषेक करायचा, त्यानंतर शिवलिंगाला पांढऱ्या रंगाचं फूल वाहायचं, भस्म किंवा चंदन अर्पण करायचं, बेलपत्र असल्यास बेलपत्र वाहू शकता किंवा मग फक्त फूल वाहिलं, भस्म वाहिला, त्यानंतर धूपदीपांनी ओवाळलं आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा अकरा वेळा जप करून त्यांना नमस्कार केला तरीसुद्धा पुरेसा आहे. केवळ पाण्याच्या अभिषेकाच्या या साध्या सोप्या सेवेने सुद्धा भगवान शिवशंकर त्यांच्या भक्तांवर खूप लवकर प्रसन्न होतात, शीघ्र गतीने प्रसन्न होतात आणि त्यांना ज्या काही समस्या असतात तर त्या समस्यांचं निराकरण सुद्धा करतात. फक्त एक गोष्ट आपल्याला ही पाळायची असते, जितक्या लवकर आपल्या सेवेने ते प्रसन्न होतात तितक्याच प्रमाणात आपल्याकडून काही चूक झाली तर ते क्रोधितसुद्धा होतात. त्यामुळे त्यांच्या पूजेमध्ये शक्यतो आपल्याला चुका टाळायच्याच असतात आणि चुका जर आपण केल्या म्हणजे कळत न कळत काही चूक झाली तर आपण क्षमायाचनासुद्धा करू शकतो. पण तुम्हाला जर हे नियम पक्के माहिती असले तर मग तुमच्याकडून कोणत्याही प्रकारच्या चुका होणारच नाही. श्रावणामध्ये भगवान शिवशंकरांची पूजा अर्चा करण्यासाठी आपल्याकडे शिवलिंग असणं खूप आवश्यक आहे. त्यामुळे ज्यांच्याकडे अजूनपर्यंत शिवलिंग नसेल त्यांनी ते श्रावणाच्या पहिल्याच दिवशी आणून आपल्या घरामध्ये स्थापन केलं, त्यांची पूजा केली तर नक्कीच खूप चांगल्या पद्धतीने आपण घरच्या घरी भगवान शिवशंकरांना प्रसन्न करू शकतो, त्यांची पूजा करू शकतो. कारण तुम्हाला माहिती आहे श्रावण महिन्यामध्ये शिवमंदिरांमध्ये किती गर्दी असते आणि आपलं साधं दर्शनही नीट होत नाही, तेव्हा पूजा करणं तर लांबच राहिलं. त्यामुळे तुम्हाला जर शिवलिंग घेण्याची इच्छा असेल किंवा अद्याप तुमच्या घरी ते नसेलच तर नक्की तुम्ही ते घ्या. आणि ज्यांना घरामध्ये शिवलिंग ठेवणं योग्य वाटत नाही किंवा काही कारणांमुळे ते ठेवणं शक्य होत नाही तर मग त्यांनी काय करायचं, जेव्हा जेव्हा तुमची ही श्रावणाची व्रतवैकल्य आहेत भगवान शिवशंकरांच्या नावाने किंवा मग तुम्ही इतर वेळासुद्धा भगवान शिवशंकरांची पूजा करता दर सोमवारी किंवा प्रदोषाच्या वेळेस, तर मग काय करायचं, तेव्हा तेव्हा तुम्ही त्या दिवसापुरतं वाळूचं किंवा मातीचं शिवलिंग बनवायचं, त्याची पूजा करायची आणि नंतर पुन्हा तुम्ही ते शिवलिंग विसर्जित करून देऊ शकता. म्हणजे तुम्ही मातीचं शिवलिंग बनवलं तर मग काय करायचं, ते अलगद उचलून नंतर एखाद्या भांड्यात ठेवायचं. म्हणजे त्या भांड्यात तुम्ही थोडंसं पाणी घेऊन त्याच्यामध्ये जर ते शिवलिंग ठेवलं तर आपोआप थोड्या वेळाने ती संपूर्ण माती म्हणजे मातीचं ते पाणी होऊन जातं, माती मिश्रित ते पाणी तयार होतं आणि मग ते पाणी तुम्ही एखाद्या झाडाला घालून देऊ शकता. वाळूचं पण तसंच आहे, एकदम बारीक अशी रेती घ्यायची, वाळू घ्यायची, ती पहिल्यांदा स्वच्छ पाण्याने धुवायची, त्यानंतर तुम्ही तिचं शिवलिंग बनवायचं, त्याची पूजा करायची आणि पुन्हा जेव्हा तुम्हाला विसर्जन करायचं आहे ना तेव्हा पण एखाद्या भांड्यात पाणी घ्यायचं, त्यामध्ये ते ते जे वाळूचं शिवलिंग आहे ना ते तुम्ही एकत्रित करायचं आणि ती वाळू त्या पाण्यात टाकायची आणि नंतर तुम्ही ती वाळू जी आहे ती एखाद्या कागदावर वाळवायला ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला पुन्हा ती वाळू शिवलिंग बनवण्यासाठी कामात येईल. अशा पद्धतीने मग ज्यांच्याकडे शिवलिंग नाही त्यांच्यासाठी हा पर्याय अगदी उपयुक्त ठरू शकतो. दुसरा प्रश्न येतो गळतीबाबत, की गळती असायलाच हवी का? जेव्हा जेव्हा आपल्याला रुद्राभिषेक करायचा असतो तेव्हा काय असतं, एक एक मंत्र स्तोत्र आपण म्हणत असतो, जसं की गणपती अथर्वशीर्ष आपण त्यामध्ये म्हणत असतो, शिवमहिम्न स्तोत्र म्हटलं जातं, त्याचबरोबर भगवान शिवशंकरांची जी काही नावं आहेत एकशे आठ नावं किंवा त्याहून जास्त नावांचा आपल्याला जप करायचा असेल तर आपल्याला काय करायचं असतं, शिवलिंगाचा अभिषेकसुद्धा करत राहायचा असतो आणि दुसऱ्या बाजूला मंत्रसुद्धा म्हणायचा असतो. त्यामुळे मग आपल्याकडून ते शक्य होत नाही की शक्यतो जी शिवलिंगावर आपण पाण्याची धार किंवा कोणत्याही अभिषेकाची धार जेव्हा सोडत असतो तर ती अशी एकेरी असली पाहिजे, दुहेरी किंवा इतर बाजूला पाणी पडतंय, इतर बाजूंना ते पदार्थ पडतायत असं नको. तर त्यामुळे गळतीची आवश्यकता असतेच आणि ती इतकी काही महाग भेटत नाही, तुम्हाला वेगवेगळ्या धातूंमध्ये ती मिळून जाईल. अगदीच तुम्हाला तांब्या पितळेचं घेणं थोडंसं महाग वाटत असेल तर आजकाल स्टीलमध्ये किंवा इतर धातूंमध्ये सुद्धा गळती मिळते. गळती म्हणजे काय, तर एक त्रिकोणी असा स्टँड असतो आणि त्याच्यावर एक छोटासा कलश ठेवलेला असतो आणि त्याला छिद्र पाडलेलं असतं, जेणेकरून त्या छिद्रातून बरोबर एक एक टप टप पाणी शिवलिंगावर एकसारखं पडत राहील आणि दुसरीकडे तुमचं जे काही वाचन चालू आहे भगवान शिवशंकरांच्या नावाने तर ते सुद्धा चालू राहील. आणि जर तुम्हाला ती घ्यायची नसेल तर तीही काही हरकत नाही. तर मग तुमच्या घरामध्ये जास्त व्यक्ती असतील तर तुम्ही काय करायचं, एकाने आपापलं ते वाचण्याचं काम करायचं आणि एका व्यक्तीला सेपरेट शिवलिंगावर सतत ती पाण्याची धार सोडण्यासाठी बसवायचं, जेणेकरून दोन्ही कामं तुमच्याकडून होऊन जातील. तसंही श्रावणामध्ये काय होतं की भरपूर महिला ज्या आहेत किंवा भरपूर पुरुष मंडळी जे आहेत ते वेळात वेळ काढून भगवान शिवशंकरांची पूजा करण्यासाठी एकत्र जमतात. मग त्यामध्ये तुम्ही असं ग्रुपने करू शकता की एखादा जण खास अभिषेक करण्यासाठी बसलेला आहे आणि दुसऱ्याने वाचन करण्याचं किंवा श्रवण पठ पठण करण्याचं काम त्याचं चाललेलं आहे. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही ते करू शकता जर गळती घ्यायचीच नसेल तर. पण ज्यांना अगदी घरीच पूजा करायची आहे आणि मग इतर आपल्याकडे यायला कोणी नाही, सगळं एकट्यानेच करायचं आहे, तर माझ्या मते गळती घ्यायला मग काहीच हरकत नाही. तर हे दोन महत्त्वाचे प्रश्न होते. अजून काही प्रश्न आहेत त्यांचीही उत्तरं देते, पण आता शिवपूजनातले जे मुख्य नियम आहेत तेही मी तुम्हाला समजावून सांगते. तर शिवपूजनामध्ये आपल्याला पांढऱ्या रंगाची फुलं वाहायची असतात, त्यामध्ये मोगऱ्याची फुलं, त्याचबरोबर रुईची किंवा मंदारची फुलं, धोत्र्याची फुलं, त्याचबरोबर आपण गोकर्णाचं फूलसुद्धा वाहू शकतो, जाईजुईचं फूलसुद्धा वाहू शकतो. तुम्हाला गोकर्णाचं फूल माहिती असेल, जिला अपरा अपराजितासुद्धा म्हणतात, की जे थोडंसं निळसर रंगाचं आणि जसा गाईचा कान असतो त्या त्या पद्धतीचं ते फूल असतं, त्यामुळे गोकर्णाचं फूल त्या फुलाला म्हटलं जातं. आणि पावसाळ्यामध्ये तुम्हाला ती भरपूर झाडं पाहायला मिळतील फुलं आलेली, किंवा मग त्या झाडाला शेंगा पण येतात, त्यासुद्धा तुम्ही जर लावल्या तुमच्या घरच्या घरी कुंडीमध्ये तर तुम्हाला फुलंसुद्धा लवकरात लवकर बघायला मिळतील. आणि बाकी इतर वेळासुद्धा तुम्ही सोमवारांमध्ये त्या फुलांचा वापर करू शकता. बाकी या पूजेमध्ये कोणतं फूल चालत नाही तर ते म्हणजे केतकीचं फूल, की पौराणिक कथेनुसार असं सांगितलं जातं त्या फुलावर खोटेपणाचा आळा आला होता, त्यामुळे मग केतकीचं फूल शिवलिंगावर वाहिलं जात नाही. पिवळ्या कन्हेराचं फूल तुम्ही वाहू शकता, लाल फुलं वाहायला सुद्धा काही अडचण नाही, पण जास्तीत जास्त करून शिवलिंगाला वाहण्यासाठी पांढऱ्या रंगाच्या फुलांचा वापर केला जातो. तसं आपण एकदम प्रॅक्टिकलदृष्ट्या बोलायचं झालं किंवा तसं सांगायचं झालं तर देव हा भावाचा भुकेला आहे, त्यामुळे पांढऱ्या फुलाव्यतिरिक्त तुम्हाला जर ऋतुमानानुसार दुसऱ्या रंगाची फुलंसुद्धा उपलब्ध होत असतील तर तीसुद्धा तुम्ही शिवपूजेमध्ये नक्कीच वापरू शकता. फक्त एक दोन फुलांची जी अडचण आहे त्यांच्या मागेसुद्धा पौराणिक कथेचं काहीतरी कारण आहे, त्यामुळे मग ती फुलं शक्यतो वाहू नका. आता केतकीची फुलं आपल्या महाराष्ट्रामध्ये इतर भागांचं मला माहिती नाही, पण कोकणी भागामध्ये ही फुलं जास्तीत जास्त पाहायला मिळतात. त्यामुळे मग त्या भागातलं कोणी व्हिडिओ पाहत असेल आणि त्यांच्याकडे केतकीची फुलं उपलब्ध असतील, मग त्यांना असं वाटेल की आपण शिवलिंगावरती वाहूयात, तर मग तशी चूक करू नका. त्याचबरोबर शिवलिंगावर तुम्ही बेलपत्रसुद्धा वाहू शकता. साधं तुम्ही एक बेलपत्र वाहिलं तरीसुद्धा पुरेसं आहे, पण तुम्हाला समजा जास्त वाहायची असतील आणि तुम्ही ती विकत घेणार असाल तर मग बघून घ्या कुठेही चिरलेली किंवा मग बेलपत्र शक्यतो तीन पानांचं असतं, कधी कधी पाच किंवा त्याहून जास्त पानांचं सुद्धा मिळतं, पण ते आपल्या नशिबाने आपण म्हणू शकतो. नशिबाने याचा अर्थ की खूप कमी प्रमाणात आपल्याला त्या पद्धतीची पानं पाहायला मिळतात, पण जास्तीत जास्त पानं जी आहे ती तीन पानांचं मिळून एक बेलपत्र असं तयार होतं. जशी पळसाची तीन पानं असतात त्याच पद्धतीची बेलाची तीन पानं, तर ती तीनही पानं अस्तित्वात असली पाहिजे. आणि मुख्य म्हणजे ती पानं चिरलेली असता कामा नये आणि त्याच्यावर समजा कधी कधी अशी बघा बारीक अशा कवड्या कवड्या आलेल्या असतात किंवा ती गोळा झालेली असतात, मग तशा पद्धतीची पानं आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायची नसतात. बाकी मग पानांच्या बाबतीत दुसरा कोणताही नियम नाही. आणि पानांचं मेन म्हणजे कसं आहे, वाहताना पानाचा जो उलटा भाग आहे ना तो वरती दिसला पाहिजे आणि जी मऊ गुळगुळीत बाजू आहे, जो सुलटा भाग आहे ना पानाचा, तर तो शिवलिंगाला टेकला पाहिजे. अशा पद्धतीने आपण ते बेलपत्र शिवलिंगावर वाहायचं असतं. देठाची बाजू आपल्याकडे आली काय आणि देवाकडे गेली काय याचा कोणताही परिणाम होत नाही. तसं मी तुम्हाला बेलपत्र वाहण्याचे जे काही नियम आहेत ते सेपरेट एका व्हिडिओमध्ये समजावून सांगितलेले आहे, त्यामुळे अधिक बेलपत्राच्या माहितीसाठी तुम्ही तो व्हिडिओसुद्धा पाहू शकता. पण बेलपत्र जे आहे ते शिवलिंगावर वाहणं अतिशय चांगलं मानलं जातं. माता पार्वतीला सुद्धा बेलपत्र अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर बेलाचं फळ सुद्धा आपण शिवलिंगाला वाहू शकतो. धोत्र्याचं फळ सुद्धा शिवलिंगाला वाहणं अतिशय चांगलं मानलं जातं. त्याचबरोबर ऋतुमानानुसार आपल्याला जी फळं उपलब्ध होतात त्यातलं एखादं फळ सुद्धा तुम्ही शिवलिंगापाशी नक्कीच अर्पण करू शकता. त्याचबरोबर बेलपत्राविषयी अजून एक महत्त्वाची माहितीही आहे की बेलपत्र कधीही शिळी होत नाही, त्यामुळे आपण ती पुन्हा पुन्हा पूजेमध्ये वापरू शकतो. जसं की तुम्ही आज शिवलिंगाची पूजा केली किंवा देवघरातल्या सर्व देवांची पूजा केली, देवी देवतांना वेगवेगळ्या प्रकारची फुलं तुम्ही अर्पण केली, शिवलिंगाला बेलपत्रसुद्धा अर्पण केलं, तर दुसऱ्या दिवशी आपण काय करतो, जेव्हा पुन्हा दुसऱ्या दिवशी आपल्याला देवपूजा करायची असते तर आदल्या दिवशीची पानं फुलं आपण एखाद्या भांड्यात किंवा आपण नेहमी निर्माल्य ज्या भांड्यात काढतो तिथे काढून घेतो. तर मग तुम्ही ती सगळी पानं फुलं काढून घेऊ शकता. फक्त बेलपत्र जी आहेत ती शिळी होत नाही, त्यामुळे तुम्ही ते पुन्हा शिवलिंगावर वाहिलं तरीसुद्धा चालतं. म्हणजे कधी कधी काय होतं की आपल्याकडे बेलपत्र उपलब्ध नाही आहे, मग आपण नाराज होतो, काल मला मिळालं होतं आज नाही मिळालं असं आपण बऱ्याच वेळा म्हणतो. तर तुम्ही ते आदल्या दिवशीचं बेलपत्रसुद्धा पुन्हा वाहू शकता. म्हणजे जोपर्यंत ते बेलपत्र वाळून म्हणजे त्याचे असे तुकडे वगैरे पडत नाही तोपर्यंत तुम्हाला ते बेलपत्र शिवलिंगाच्या पूजेमध्ये वापरता येणार आहे. आपले व्हिडिओ पाहणाऱ्या काही व्ह्युअर्स किंवा सबस्क्रायबर्सनी हा प्रश्न विचारला होता की बेलपत्राव्यतिरिक्त अजून आपण कोणती पानं शिवलिंगावर वाहू शकतो, तर तुम्ही शिवलिंगावर शमीपत्र वाहू शकता. आपल्या महाराष्ट्रामध्ये शमीच्या झाडाला सौंदडीचं झाड म्हणतात, त्यामुळे मग तुमच्या आसपास कुठे ते उपलब्ध असेल किंवा जिथून तुम्ही नेहमी बाजारातून पानं फुलं विकत घेतात तिथे तुम्हाला शमीचं पान मिळालं तर तुम्ही ते सुद्धा शिवलिंगावर वाहण्यासाठी आणू शकता. त्याचबरोबर दुर्वा तुम्ही शिवलिंगावर वाहू शकता, चाफ्याची पानंसुद्धा वाहू शकतात. आणि तुम्हाला हेही माहिती असेल की आपण हरतालिकेची पूजा करतो तेव्हा बऱ्याच पानांचा वापर शिवलिंगावर वाहण्यासाठी करत असतो, म्हणजे काही फुलझाडांची पानं, काही फळझाडांची पानं. त्यामुळे तुम्हाला जी पानं मिळतील ती तुम्ही शिवलिंगावर वाहिली तरीसुद्धा चालतं. कारण आषाढ अमावस्या म्हणजे दीप अमावस्येपासून पत्री पूजेला सुरुवात होते. पत्री म्हणजे काय, वेगवेगळ्या झाडांची पानं किंवा पानांनाच अजून एक शब्द आहे पत्री किंवा पत्र. त्यामुळे मग तुम्हाला ज्या झाडांची पानं मिळतील ती तुम्ही शिवलिंगाच्या पूजेमध्ये वापरली तरीसुद्धा चालतं. आपल्या घरामध्ये फक्त भगवान शिवशंकरांचा एकट्याचा फोटो आपण ठेवू शकत नाही. आपल्याला जर ठेवायचा असेल तर त्यांच्या संपूर्ण परिवाराचा किंवा मग ठेवलं तर शिवलिंग आपल्याला ठेवायचं असतं. कारण भगवान शिवशंकरांचं जे काही स्थान आहे ते स्मशानामध्ये आहे, त्यांनी गोसाव्याचा अवतार धारण केलेला आहे, त्यामुळे त्यांचा एकटा फोटो न ठेवता ठेवलं तर शिवलिंग किंवा मग ज्या फोटोमध्ये माता पार्वती आहे, गणपती बाप्पा आहे, त्यांचे अजून एक पुत्र आहे ज्यांचं नाव कार्तिकेय, असा संपूर्ण फॅमिली फोटो जर भगवान शिवशंकरांचा असेल तर तो तुम्ही आपल्या देवघरामध्ये नक्कीच ठेवू शकता. आता भगवान शिवशंकरांना तुळस चालत नाही, तुळस त्यांच्या पूजेमध्ये वर्ज्य मानली जाते. आपण वर्षभरात फक्त एकदाच भगवान शिवशंकरांना तुळस वाहू शकतो, तर तो दिवस असतो त्रिपुरारी पौर्णिमेचा, जेव्हा हरी आणि हर यांची भेट होते, तर त्या दिवशीच फक्त आपण त्यांना तुळस किंवा तुळशीच्या मंजिरी अर्पण करू शकतो. बाकी इतर कोणत्याही दिवशी शिवलिंगावर तुळस वाहणं वर्ज्य मानलं जातं किंवा आपण त्यामध्ये पापाचे भागीदार होतो. त्यामुळे हा एक नियम पाळा. तुमच्यापैकी बऱ्याच ताईंनी समजा तुळशीमध्ये शिवलिंग ठेवलेलं असेल तर ते काढून घ्या आणि तुमच्या देवघरामध्ये ते स्थापन करा, किंवा मग तुळशीच्या वृंदावनाच्या खाली थोडीशी जागा वगैरे करून म्हणजे फरशी वगैरे टाकून किंवा मग तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही एक जागा तयार करा, तिथे तुम्ही शिवलिंगाची स्थापना करा. जेणेकरून तुम्हाला जर असं वाटत असेल की शिवलिंगाला आपल्याला पाहिजे तसा अभिषेक घरामध्ये करता येत नाही, तर आपण बाहेर बसून निवांत ती पूजा दररोज म्हणजे तुळशीची पूजा किंवा सूर्याला अर्घ्य दिल्यानंतर आपल्याला वाटलं की लगेच आपण इथे बाहेरच्या बाहेर शिवलिंगाची पूजा करूया, तर तुम्हाला जर तिथे व्यवस्थित पावित्र्य राखणं शक्य होणार असेल तर तुम्ही तुळशीच्या आसपास कुठेतरी जागा करून ते शिवलिंग तिथे स्थापन केलं तरी चालेल. मात्र तुळशीच्या कुंडीमध्ये शिवलिंग ठेवण्याची चूक करू नका. तुळशीमध्ये आपण फक्त शालिग्राम ठेवू शकतो, त्यामुळे मग शिवलिंग जे आहे ते तुळशीतून तुम्हाला काढून घ्यायचं आहे.
भगवान शिवशंकरांच्या पूजेमध्ये अभिषेक करणं किती महत्त्वाचं आहे हे तुम्ही सर्वजण जाणतातच. मग तो पाण्याचा अभिषेक असेल, दुधाचा असेल, पंचामृताचा असेल, तरी पण त्यामध्ये शंखाचा वापर करू नका. म्हणजे आपण कसं माता लक्ष्मीला स्नान घालायचं आहे, त्याचबरोबर बाळकृष्णाला स्नान घालायचं आहे, तर आपण काय करतो, शंखामध्ये पाणी भरतो किंवा शंखामध्ये दूध किंवा पंचामृत थोडंसं भरतो आणि त्याने मूर्तीला अभिषेक करतो. त्या पद्धतीनेच शिवलिंगाचा अभिषेक करण्यासाठी शंख वर्ज्य मानला जातो, त्यामुळे शंखाचा वापर करू नका. आणि शिवलिंगाच्या अगदी जवळ तुम्हाला शंख ठेवायचा नाहीये, ही पण एक गोष्ट लक्षात ठेवा. शिवलिंगावर आपण वेगवेगळ्या पदार्थांचा अभिषेक नेहमीच करत असतो, म्हणजे दुधाचा, पाण्याचा, पंचामृताचा, त्याचबरोबर आपण उसाच्या रसाचा किंवा वेगवेगळ्या धान्यांचा सुद्धा अभिषेक करत असतो. यामध्ये शिवलिंगावर अभिषेक करताना आपण जेव्हा दूध, पंचामृत किंवा काही आंबट पदार्थ वापरतो तर त्यावेळेस आपल्याला तांब्या पितळेच्या भांड्याचा वापर करायचा नाहीये. याचं कारण म्हणजे तांब्या पितळेच्या भांड्यात जेव्हा आपण दूध ठेवतो किंवा दही वगैरे ठेवतो, पंचामृत ठेवतो, तर त्याचे विषारी पदार्थ तयार होतात. त्यामुळे तुम्हाला दुधाने अभिषेक करायचा असेल तरी पण दूध तुम्ही एखाद्या स्टीलच्या पात्रामध्ये ठेवा आणि दूध नेहमी गाईचं आणि ते पण कच्चं दूध असावं. पिशवीचं दूध किंवा मग तुम्ही समजा घरामध्ये तुम्हाला चहा बनवायचा असेल तर तुम्ही दूध गरम करून ठेवतात, त्यानंतर फ्रीजमध्ये वगैरे ठेवतात, तर असं साय आलेलं दूध किंवा उकळवलेलं दूध तुम्हाला शिवलिंगाच्या पूजेमध्ये वापरायचं नसतं. त्यामुळे ही एक काळजी तुम्ही घ्या. आणि दुधाचा अभिषेक करताना दूध ठेवायचं असेल तर तेही स्टीलच्या भांड्यात ठेवा, पंचामृतसुद्धा तुम्हाला स्टीलच्या भांड्यातच ठेवायचं आहे. हा नियम तुम्ही पाळला तर तुमच्याकडून कोणत्याही प्रकारची चूक होणार नाही. बरेच जण विचारतात की शिवलिंगाला आपण कोणकोणत्या प्रकारचे गंध लावू शकतो, तर शिवलिंगाला आपण हळद आणि कुंकू लावू शकत नाही. बाकी आपण बुक्का लावू शकतो, भस्म लावू शकतो, अष्टगंध लावू शकतो, पांढऱ्या चंदनाचा गंध लावू शकतो. त्याचबरोबर गुलालसुद्धा आपण शिवलिंगाला अर्पण करू शकतो. आता बाजारामध्ये गंधगोळी मिळते तर तीसुद्धा थोडीफार पांढऱ्या रंगाचीच असते, त्यामध्ये सुद्धा किंचितसा चंदनाचा वापर होतच असेल किंवा अजून काहीतरी पदार्थ असे वापरत असतील की आपल्या देवघरामध्ये शक्यतो आपण देवपूजा करतो, तर मग बरेच जण काय करतात, कोणताच गंध नको, डायरेक्ट सगळ्या देवीदेवतांना आपण गंधगोळी लावून देऊया. तर हळद कुंकू जे आहे ते स्त्रीतत्वाचं प्रतीक असल्यामुळे ते काही शिवलिंगाच्या पूजेमध्ये चालत नाही. आणि महादेवांनी गोसाव्याचा अवतार धारण केलेला होता, त्यांच्या संपूर्ण अंगाला भस्म लावण्याची पद्धत आहे, त्यामुळे मग हळदी कुंकू तेवढं वर्ज्य मानलं जातं. बाकी आपण मग मी तुम्हाला जे काही सांगितले गंध ते तुम्ही नक्कीच शिवलिंगाला लावू शकता. शिवलिंगावर आपण पिवळ्या चंदनाचा गंधसुद्धा नक्कीच लावू शकतो. जेव्हा जेव्हा अमावस्या असते तेव्हा जर तुम्ही शिवलिंगावर पांढऱ्या चंदनाचा लेप लावून ठेवला किंवा पिवळ्या चंदनाचा लेप लावला किंवा भस्म असेल किंवा आपला जो दही भात असतो ना तर त्याचा लेप जरी लावून ठेवला तरी काय होतं, आपल्या घरामध्ये काही वास्तुदोष असतील, नकारात्मक शक्तींचा वावर असेल किंवा आपल्या घराण्याला पितृदोष सांगितलेला असेल, त्यावर कोणत्याही प्रकारचा मार्गच निघत नसेल किंवा तुम्ही भरपूर काही काही करून झालं पण तुम्हाला काही व्यवस्थित त्याचा गुण मिळालेला नाही, तर त्या त्या वेळेस तुम्ही जर शिवलिंगावर असे थंड पदार्थ लेप म्हणून लावून ठेवले तरी पण त्याचा खूप चांगला प्रभाव जाणवतो. आणि जेव्हा तुम्ही शिवलिंगाला कोणत्याही प्रकारचा गंध लावत असतात तेव्हा काय करायचं, आपल्या उजव्या हाताची मधली जी तीन बोटं आहेत, अंगठा आणि करंगळी सोडून मधली जी तीन बोटं, तर ती तुम्ही त्या गंधामध्ये बुडवायची आणि त्या तीनही बोटांचा गंध तुम्ही शिवलिंगावर लावायचा आहे. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही बघितलं असेल शिवलिंगावर असा तीन पट्ट्यांचा गंध असतो, तर तुम्हाला तो तीन बोटांनी लावायचा असतो. आता स्त्रिया पूजा करतात म्हणजे स्त्रियांनी सुद्धा त्या पद्धतीचा गंध लावला तरी पण काही वावगं ठरणार नाही, देव सगळ्यांसाठीच आहे. त्यामुळे स्त्रियांनी पूजा करावी का, पुरुषांनी करावी का, किंवा कुमारिका असतील किंवा ज्या महिलांचे पती नाहीत अशांनी पूजा करावी नाही करावी, असे कोणतेही प्रश्न तुमच्या मनामध्ये तुम्ही आणू नका. जेव्हा जेव्हा शिवलिंगाच्या पूजेचा विषय असतो तेव्हा तुमच्यापैकी काही जणांचा एक प्रश्न अगदी कॉमन असतो, तो म्हणजे शिवलिंगावर आपण जो अभिषेक करतो त्याचं थोडंफार तीर्थ आपण घरी प्रसाद म्हणून आणलं तर चालतं का, जेणेकरून आपल्या घरातील लहान मुलाबाळांना आपल्याला ते देता येईल, किंवा मग घरी कुणी आजारी असेल किंवा मग कुणाला काही बाहेरचा प्रॉब्लेम असेल म्हणजे बाहेरचा नाद म्हणा किंवा काही करणी बाधा वगैरे प्रकार असेल किंवा एखाद्याची खूप चिडचिड होत असेल, एखाद्या व्यक्ती आजारी राहत असेल किंवा मग आपण स्वतः पूजा केली तर मग एक भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद रूपी आपण तो प्रसाद ग्रहण करू शकतो का, तर अजिबात नाही. तर ते का आणायचं नाही बघा, आपण जेव्हा शिवलिंगावर अभिषेक करतो त्यामध्ये दही, दूध किंवा कधी कधी पूर्ण पंचामृत असतं, काही वेळा इतर पदार्थांचा सुद्धा अभिषेक केलेला असतो. आणि जरी फक्त दया दुधाचा किंवा पाण्याचा केला तरी पण शिवलिंगाला आपण गंध लावतो, त्यामध्ये सुद्धा वेगवेगळे पदार्थ असतात, जसं की भस्म असतो, चंदन असतं, गंधगोळे असते किंवा बुक्का, गुलाल यासारखे सुद्धा गंध लावले जातात. त्याचबरोबर शिवलिंगावर आपण पानं वाहतो, फुलं वाहतो. तर त्यामुळे हे सगळं जेव्हा मिश्रण एकत्रित होतं आणि ते जर आपण पिलो तर त्याचा आपल्याला त्रास होऊ शकतो. आणि मुख्य म्हणजे मंदिरात फक्त आपण एकटे जात नाही, भरपूर प्रकारचे लोक येतात, प्रत्येकाचे ते अभिषेक करण्याचे पदार्थसुद्धा वेगळे असतात आणि ते सगळे एकत्रित झाले आणि त्यातलं थोडंफार का होईना तीर्थ आपण आणलं तर ते आपण पिलो तर आपल्याला नक्कीच त्रास होईल. आणि मुख्य उद्देश सांगायचा झाला तर जेव्हा आपण काही पदार्थ शिवलिंगावर वाहतो तर आपण एक प्रकारे ते दान करत असतो आपल्याच फायद्यासाठी. जरी देवाची मूर्ती असेल, शिवलिंग असेल, तरी पण आपण त्यांच्यावर ते पदार्थ वाहत असताना एक प्रकारे केलेलं ते दान असतं. त्यामुळे दान हे जसं काही आपण त्या गोष्टी त्याग केलेल्या आहेत किंवा त्या कुणाला तरी दिलेल्या आहे असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे त्याच्यामध्ये आपण आपल्यालाही काही वाटा मिळावा किंवा आपल्यालाही त्यातला काही प्रसाद मिळावा अशी अपेक्षा करू नये शिवलिंगाच्या बाबतीत तरी, कारण बाकी ठिकाणी तरी आपल्याला प्रसाद परत देतात, पण तिथे आपण अभिषेकाचं पाणी किंवा ते तीर्थ नाही मागत. आपण काहीतरी समजा पेढे वगैरे नेलेले असतील तर मग थोडाफार प्रसाद आपण त्यातून घेतो. नारळ फोडतो तर नारळ अर्धा आपण घरी आणतो, अर्ध तिथेच देवापाशी ठेवून येतो. पण अभिषेकाचं पाणी तुम्ही तिथून आणू नका, त्याचा योग्य तो निचरा करण्याची सोय केलेली असते, त्यामुळे मग ते बरोबर निर्माल्यात जाईल. आता दुसरी गोष्ट म्हणजे घरी जे जेव्हा आपण रुद्राभिषेक करतो तर आपण जेव्हा फक्त पाण्याचा अभिषेक करतो तर त्यातलं थोडंफार तीर्थ आपण घरातल्या लहान मुलाबाळांना, आजारी व्यक्तीला किंवा ज्यांना तुम्हाला ते द्यायचं आहे त्यांना तुम्ही द्या. आणि आणि जेव्हा तुम्ही शिवलिंग तांब्याच्या किंवा पितळेच्या ताटामध्ये ठेवतात त्यामध्ये सुरुवातीला पाण्याचा अभिषेक करतात, लगेचच दह्याचा, दुधाचा किंवा मग पूर्ण पंचामृताचा अभिषेक करतात. तर मी तुम्हाला सुरुवातीलाही सांगितलं की जेव्हा तांब्या पितळेच्या संपर्कामध्ये दही, दूध यासारखे पदार्थ येतात किंवा पंचामृत येतं तर त्यामध्ये एक रासायनिक अभिक्रिया म्हणजे केमिकल रिॲक्शन घडून येते आणि ते पदार्थ लगेच विषमय बनायला सुरुवात होते, त्यामुळे मग ते पिण्यायोग्य राहत नाही. तर अभिषेक केलेला आहे ना, तर आपण एक प्रकारे दान केलेलं आहे असं समजून तुम्ही ते तीर्थ पिऊ नका. फक्त ज्या ज्यावेळी तुम्ही रुद्राभिषेक करताना किंवा साधा सिंपल पाण्याचा अभिषेक शिवलिंगावर करतात तर ते पाणी तुम्ही प्रसादरूपी तीर्थ म्हणून थोडंफार बाजूला काढून ठेवू शकता आणि बाकीचं जे राहिलेलं पाणी आहे किंवा बाकीचं जे तीर्थ आहे ते तुम्ही एखाद्या झाडाला घालून द्या, तुळशीला घालू नका. भरपूर वेळा महिलांचा हा सुद्धा प्रश्न येतो की सोमवारी उपवास असतो तर आपण त्या दिवशी केस धुवावे का, मग आता तर श्रावणी सोमवार आहे, मग आपण केस धुवावेत की नाही. तर श्रावणी सोमवार असेल किंवा कोणताही सोमवार तुम्ही त्या दिवशी केस धुवायचे नाही. याचं कारण म्हणजे आपण सोमवारी जर केस धुतले किंवा आपलं व्रत आहे तर त्या दिवशी केस धुतले तर आपल्या कुंडलीतला चंद्र क्षीण होतो, म्हणजे कमकुवत व्हायला सुरुवात होते आणि मग आपल्याला त्यानुसार समस्यासुद्धा जाणवायला लागतात. त्यामुळे मग व्रताच्या दिवशी तुम्हाला केस धुवायचे नाहीये. मी फक्त सध्या श्रावणी सोमवारच्या बाबतीत हे बोलत आहे, बाकी तुमची वेगवेगळ्या वारांची व्रतं असतील तर त्या दिवशी केस धुवायचे की नाही याच्याबद्दल आपण थोडंसं नंतर बोलूया, कारण मग विषय खूप वाढत जाईल. आता सध्या तुमचे प्रश्न जे आहेत ते श्रावणाविषयी आहे किंवा श्रावणातल्या सोमवाराविषयी आहे, भगवान शिवशंकरांच्या पूजेविषयी आहे, तर मग आपण सध्या एवढंच उत्तर जाणून घेतलं. काही प्रश्न होते ते म्हणजे उपवासाच्या बाबतीत होते. त्यामध्ये त्यांनी असं विचारलं होतं की उपवासामध्ये मीठ चालत नाही का, किंवा आपण फक्त फळंच खायची असतात का, दही दूध किंवा आंबट पदार्थ वगैरे असं सगळं चालतं का. उपवासामध्ये तुम्ही साबुदाण्याचे पदार्थ खाऊ शकता, बटाट्याचे पदार्थ खाऊ शकता, मीठ घातलेले पदार्थसुद्धा खाऊ शकतात. त्यामध्ये तुम्ही जर सैंधव मीठ वापरलं तर अतिउत्तम, जे थोडंसं गुलाबी रंगाचं मीठ असतं तर ते तुम्ही उपवासाचं मीठ म्हणून आणू शकता. आपल्या महाराष्ट्रामध्ये त्याला सैंधव मीठ किंवा हिंदीमध्ये सांगायचं झालं तर सेंधा नमक म्हणतात, ते तुम्ही आणू शकता. ते नसेल वापरायचं तर आपलं जे स्वयंपाकात आपण नेहमी वापरतो पण उपवासासाठी मग काही मीठ बाजूला काढून ठेवा आणि मग ते तुमच्या खिचडीमध्ये वगैरे वापरा.
फक्त तुम्हाला सोमवारच्या उपवासामध्ये काय खायचं नाही आहे तर भगर खायची नाही आहे. आणि जर तुम्हाला फळांवर उपवास करायचा असेल तर मग तुम्ही सर्व प्रकारची फळं खाऊ शकता. यामध्ये मग काही ठिकाणी असं म्हणतात की महादेवांच्या पूजेमध्ये म्हणजे आपण जे काही उपवास करतो तर त्यामध्ये आंबट पदार्थ खायचे नसतात, तर असं काही नाही, तुम्ही फळं सगळ्या प्रकारची खाऊ शकता, दही दूध खाऊ शकता, परत मिठाचे पदार्थसुद्धा खाऊ शकतात. फक्त मग तुम्हाला भगर खायची नाही आहे हे एक लक्षात ठेवा. आणि तुम्हाला उपवास जो आहे तो संध्याकाळी प्रदोष काळ झाल्यानंतर सोडायचा आहे, हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. श्रावणामध्ये आपण कोणकोणत्या सेवा उपासना करू शकतो हा सुद्धा खूप जणांनी विचारलेला प्रश्न होता. तर श्रावणामध्ये तुम्ही नित्य शिवलिंगावर पाण्याचा अभिषेक केला, एक बेलपत्र वाहिलं, एक पांढऱ्या रंगाचं फूल वाहून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला तरीसुद्धा चालतं. त्याचबरोबर ओम ईशानाय नमः, ओम सद्योजाताय नमः, ओम अघोराय नमः, ओम तत्पुरुषाय नमः, ओम वामदेवाय नमः यासारखे सुद्धा प्रभावी मंत्र आहे, ते सुद्धा तुम्ही एक वेळा किंवा अकरा वेळा, एकशे आठ वेळा म्हणू शकता. तुम्हाला इतर वेळा म्हणजे कधी कधी समजा पानं फुलं उपलब्ध झाली नाही तर तुम्ही दोन रुद्राक्षाच्या माळा घेऊन ठेवा. एक माळ तुम्ही सतत शिवलिंगाच्या जवळ गुंडाळून ठेवू शकता आणि एक माळ तुम्हाला जपासाठी कामात येईल. जपासाठी असलेली जी काही माळ असते ती तुम्हाला स्वतंत्र असली पाहिजे. म्हणजे तुमच्या घरामध्ये खूप सारे जण सेवा उपासना करतात, मग प्रत्येकाने तीच माळ वापरली तर असं अजिबात करायचं नाही. प्रत्येकासाठी वेगवेगळी माळा असते आणि जेव्हा तुम्ही जप करता तेव्हा त्या माळेतला गुरुमणी किंवा ज्याला आपण मेरुमणी म्हणतो तर तो अजिबात ओलांडायचा नाही. तुम्हाला शिवलीला अमृत हा जो ग्रंथ आहे तर त्याचं पारायणसुद्धा करता येईल. तुम्ही ते नऊ दिवसात पूर्ण करू शकता किंवा तुम्हाला पंधरा दिवसात पूर्ण करायचं असेल तर तुम्ही पंधरा दिवसातसुद्धा करू शकता, सात दिवसातसुद्धा तुम्हाला ते पूर्ण करता येईल. म्हणजे त्यामध्ये जेवढे काही अध्याय आहेत ना तर एखाद दिवशी थोडेसे कमी जास्त वाचून तुम्हाला ते सगळं पूर्ण करता येतं. म्हणजे आपण ठरवायचं आपल्याला किती दिवसात ते पूर्ण करायचं आहे. किंवा मग शिवलीला अमृतचा जो काही अकरावा अध्याय आहे एवढे सगळे तुम्हाला वाचणं शक्य होणार नसेल तर अकरावा अध्यायसुद्धा अतिशय प्रभावी अध्याय म्हणून मानला जातो. तो तर मी तुम्हाला आपल्या चॅनेलवर व्हिडिओच्या स्वरूपात म्हणून सुद्धा दाखवलेला आहे. समजा तुम्ही शिवलिंगावर रुद्राभिषेक करता आहात आणि तुम्हाला अकरावा अध्याय ऐकण्याची इच्छा आहे तर तुम्ही आपल्या त्या व्हिडिओचा सुद्धा वापर करून घ्या. आणि फक्त म्हणजे एक मी व्हिडिओ टाकलेला आहे म्हणून नाही, पण तुम्हाला ऐकण्याची इच्छा असेल तर तसं म्हणजे बऱ्याच जणांना वाचता वगैरे येत नाही तर म्हणून हा एक पर्याय सोयीस्कर होऊ शकतो. आणि ज्यांना ते स्वतः वाचून जमणार असेल तर त्यांनी तसंही करा. त्याचबरोबर तुम्ही या महिन्यामध्ये दुर्गा सप्तशतीचं पारायण करू शकता, जी आपल्या कुलदेवीची अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. दर शुक्रवारी तुम्हाला ते पारायण करता येईल किंवा मग तुम्ही सोमवारपासून सुरुवात करा किंवा श्रावण महिन्यातल्या कोणत्याही वाराला सुरुवात करा आणि मग त्या पारायणाचे जे काही नियम असतात ते सुद्धा मी तुम्हाला नवरात्रीच्या वेळा सांगितलेले आहे, त्यानुसार तुम्ही ते पूर्ण करा. पण एक आठवण करून देते की दुर्गा सप्तशतीचं पारायणसुद्धा तुम्हाला करता येईल. त्याचबरोबर कुलदेवीच्या काही सेवा आहे ज्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, त्या व्हिडिओची मदत घेऊन तुम्ही श्रावणामध्ये पौर्णिमेला, अष्टमीला, त्याचबरोबर मंगळवार असेल, शुक्रवार असेल या दिवशीसुद्धा सेवा करू शकता. जरा जिवंतिका पूजन म्हणजे जिवतीचं जे काही व्रत असतं ती आई आपल्या मुलासाठी करत असते, तर तुम्ही तुमच्या मुलाबाळांसाठी ते व्रत करू शकता. गुरुवारी तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा करता येईल, त्यामध्ये तुम्ही त्या दिवशी हरिपाठ वाचू शकता, गीतेतला अध्याय वाचू शकता. त्याचबरोबर श्रावणातल्या एकादशीच्या दिवशीसुद्धा तुम्ही या गोष्टी करू शकता. अजून सांगायचं झालं तर बुधवारी तुम्हाला बुध बृहस्पतीची कहाणी वाचता येईल, मंगळवारी तुम्हाला मंगळागौरीची कहाणी वाचता येईल. श्रावणातले सोमवार असतील तेव्हा तुम्ही शिवामुठीची कहाणी ऐकू शकता, वाचू शकता, खुलबर दुधाची कहाणी, फसकीची कहाणी, त्याचबरोबर सणवार असेल तेव्हा नागपंचमीची कहाणी, अशा बऱ्याचशा कहाण्या आहेत त्या तुम्ही त्या दिवशी वाचू शकता. म्हणजे कहाण्यांमधून सुद्धा तुम्हाला भरपूर काही शिकायला मिळतं. शिवपुराणातल्या कथा असतात त्यासुद्धा तुम्ही ऐकू शकतात, वाचू शकतात. त्याचबरोबर कापू कर्पूर गौरम करुणावतारम हा जो कापूर आरतीचा मंत्र आहे किंवा आपला जो महामृत्युंजय मंत्र आहे तो सुद्धा तुम्ही म्हणू शकता. म्हणजे भरपूर असे पर्याय आहेत. आणि शनिवारी सुद्धा आपली जी मारुतीची कहाणी असते किंवा अश्वत्थ मारुतीची जी कहाणी असते, शनिवारची व्रत बरेचसे जण करतात. त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये पौर्णिमेला तुम्हाला सत्यनारायण सुद्धा करता येईल. घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने सत्यनारायण कसा करायचा याचा व्हिडिओ सुद्धा मी आपल्या चॅनेलवर पोस्ट केलेला आहे. तर त्या व्हिडिओची सुद्धा तुम्हाला यासाठी मदत होईल की श्रावण महिना म्हटला की व्रतवैकल्यांचा महिना आणि बऱ्याच वेळा आपल्याला गुरुजी त्यावेळेस उपलब्ध होत नाही, कारण बऱ्याच जणांची तीच गर्दी असते की आमच्या घरी आज पूजा आहे, आमच्याकडे या. तर मग असं तुमच्याही बाबतीत होऊ नये तर तुम्हाला घरच्या घरी सत्यनारायण कसा करायचा याची सोपी पद्धत शिकायची असेल तर तुम्ही आपल्या चॅनलवरच्या व्हिडिओची नक्कीच मदत घेऊ शकता. अगदी व्यवस्थितपणे व्रताचं जे काही पुस्तक असतं त्याची मदत घेऊन तो व्हिडिओ मी बनवलेला होता आणि अगदी योग्य ती माहिती देण्याचा प्रयत्न त्या व्हिडिओतून मी केलेला आहे. तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ भरपूर मोठा झाला, पण पूर्ण महिनाभराची माहिती किंवा मग त्यामध्ये जी काही व्रतवैकल्य येतात त्याची सगळी माहिती या एकाच व्हिडिओत मी देण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे मग थोडीफार माहिती जास्त असल्यामुळे व्हिडिओसुद्धा मोठा झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.